नमस्कार, मी रेखा, Rekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत असा मूगडाळीचा हलवा. मूगडाळीचा हलवा बनवायचा म्हटलं की खूप वेळ लागतो, तर आज आपण हा झटपट असा हा हलवा तयार करणार आहोत. तर यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे मूगडाळीचं पीठ. तर मी इथे ऑलरेडी मूगडाळीचं पीठ करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे पाववाटी रवा, तर मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, तुमच्याकडे नसेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून देखील घेऊ शकता. त्याचप्रमाणे चार वाट्या दूध, एक वाटी मूगडाळीसाठी किंवा मूगडाळीच्या पिठासाठी चार वाट्या आपल्याला दूध घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक वाटी साजूक तूप. तुपाचं प्रमाण कमी अधिक तुम्ही करू शकता, पण मूगडाळीचा जो हलवा आहे त्यासाठी थोडंसं तुपाचं प्रमाण जास्तच लागतं. त्याचप्रमाणे एक वाटी साखर, आवडीनुसार ड्रायफ्रूट तुम्ही कुठलेही घेऊ शकता. तर मी इथे थोडेसे मगजबी आणि काजू आणि बदामाचे अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहे. त्याच त्याचप्रमाणे फ्लेवरसाठी मी इथे वेलची पूड घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला मूगडाळीचं पीठ आणि रवा एकत्र करूनच आपण हे भाजून घेणार आहोत. सो इथे एका कढईमध्ये आपण सर्वात आधी हे पीठ कोरडंच भाजून घेणार आहोत. तर इथे आपण मूगडाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचप्रमाणे रवा देखील यामध्येच आपण मिक्स करून भाजून घेणार आहोत. तर व्यवस्थित अगदी दहा मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर साधारण एक दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे पीठ छान असं भाजलेलं आहे. वा, मस्तच. सो यामध्ये आपण आता जे तूप घेतले तर यातलं अर्ध तूप आपण इथे ऍड करणार आहोत. थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे हिरवे मूग घेतलेले आहेत, म्हणजे हिरव्या मुगाचं हे पीठ आहे. तर तुम्ही हिरवे किंवा पिवळे मूग देखील घेऊ शकता. सो हे आपण असं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुपाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण मूगडाळीचा हलवा जो आहे तो मस्त असा जास्त तुपातला छान लागतो. सो इथे आपण छान असं हे भाजून घेणार आहोत.
तूप घातल्यानंतर आपल्याला साधारण एक दहा मिनिटं हे पीठ भाजून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं पीठ फुलून आलेलं आहे. छान पीठ फुलेपर्यंत आपल्याला तुपामध्ये हे परतून घ्यायचंय. वा, मस्तच. सो यामध्ये आपण आता गरम दूध ॲड करणार आहोत. तुम्हाला दूध नको असेल तर स्किप करू शकता, दुधाच्या ऐवजी इथे पाण्याचा वापर देखील करू शकता. सो इथे आपण थोडं थोडं दूध ॲड करणार आहोत, कारण दूध घातल्यानंतर ते थोडंसं उडतं. सो त्यामुळे थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे. सो मध्ये मध्ये याच्या गुठळ्या देखील आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. सो तुम्ही इथे बघू शकता दूध घातल्यानंतर छान असं कोरडं होतं हे मिश्रण. तर इथे इथे आपण आणखीन थोडंसं दूध घालणार आहोत. एक एक वाटी करून आपल्याला इथे दूध ॲड करायचं आहे. सो तुम्ही बघू शकता मिश्रण इथे कोरडं झालेलं आहे. तर यानंतर आपण इथे आणखीन एक वाटी दूध ॲड करणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. मुगडाळीचा हलवा छान फुलतो, त्यामुळे थोडं थोडं दूध ॲड करायचं. सो हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने सर्व दूध इथे मी ॲड केलेलं आहे. साधारण चार वाट्या दूध आपण इथे घेतलेले. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. सो तुम्ही बघू शकता इथे मिश्रण कोरडं झालेलं आहे. तर यामध्ये आपण ॲड करणार आहोत साखर. तुम्ही इथे गुळाचा वापर देखील करू शकता, तुमच्या आवडीनुसार साखर किंवा गुळ ॲड करू शकता. साखर घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. साखर घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं. सो हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय.
यामध्ये आपण आता हे शिल्लक राहिलेलं तूप ॲड करणार आहोत, जेणेकरून हा हलवा जो आहे तो चवीला छान लागतो. सो इथे थोडं थोडं तूप ॲड करायचंय. सो यानंतर आपण राहिलेलं तूप इथे ॲड करणार आहोत. तर अशा पद्धतीने सर्व तूप आपण इथे वापरलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. सो पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. वा, मस्तच. सो या स्टेजला आपण इथे फ्लेवरसाठी घेतलेली वेलची पूड, थोडेसे ड्रायफ्रूट इथे ॲड करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट तुम्ही इथे घेऊ शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे छान असं तूप सुटलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला असा हलवा तयार झालेला आहे. छान असं तूप देखील सुटलेलं आहे. सो आता गॅस बंद करायचा आहे. तर मस्त झटपट असा आपला हा हलवा इथे तयार झालेला आहे. सो अशा पद्धतीने अगदी झटपट असा हा आपला मूगडाळीचा हलवा किंवा शिरा इथे तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.